सर हे ये आंदोलन एन एच एम म्हणजे कंत्राटी कर्मचाऱ्याचं आंदोलन आहे गेल्या वीस वर्षापासून कंत्राटी कर्मचारी तुटपुंजा पगारावर म्हणजे जवळपास वीस टक्के बी पगार नाही परमनंट पगारीच्या तुलनेमध्ये आणि काम तर आम्ही तेच करत आहेत वाहन चालक वाहन चालवतात जी एन एम डिलेव्हऱ्या करतात एन एम लसीकरण करतात फार्मासिस्ट गोळ्या वाटतात लॅब टेक्निशियन तपासतात असतात टीबीचे कर्मचारी जीव धोक्यात घालून टीबी सारखा आजार भारतातून कमी करण्यासाठी आतोनात प्रयत्न करीत आहेत कित्येक जण तर एज बारच्या उंबरट्यावर आहेत आज जर उद्या जरी कायमची ऑर्डर निघाली तर आमच्या काही बांधवांना त्याचा लाभ सुद्धा भेटणार नाही आज आमच्या एक्याही कंत्राटी कर्मचाऱ्याचे लेकरं जिल्हा परिषद शाळेशिवाय शिकायला आमची अवकात नाही लेकराला कि त्याला आम्ही मोठ्या शाळेमध्ये टाकावं म्हणून का अहो सणावाराला बायकोला साडी घ्यायलाचे आहेत येतो काय सांगू तुम्हाला उक्त कसं झालंय काम झालंय तहसीलदारचं आणि पगार झाली कोतवालाची आणि कोतवाला तरी इज्जत आहे आम्हाला तर ती बी इज्जत नाही तुम्हाला सांगतो तु। कोविड सारख्या काळामध्ये जीव धोक्यात घालून आमचे छोटे छोटे लेकर घरी असून सॅनिटायझरने हात पाय धुऊन त्या लेकरांचा सांभाळ कसा बसा केलेला आहे तिथ एवढा आश्वासनांचा पाऊस पडला आम्हाला वाटलं आरोग्यामध्ये ड्युटी करणं खरंच पुण्याचं काम असतं काही की पुन्हा कळालं पुण्यापेक्षा पापाचे भागीदारी आम्ही जास्त दिसायला कारण दोन हजार बाराला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हणले आम्ही कायम करू कुणाच्या दारात बसायची गरज नाही कुणाच्या भीक मागायची गरज नाही तुम्हाला सन्मानानं ना घरात बोलून तुम्हाला ऑर्डर देऊ पाणी पाजू चहा पाजू आम्हाला पाणीच पाजलं या शासनाने तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगणं आहे सतरा महिने झाले साहेब जी आर निघून की आम्ही तुम्हाला कायम करू अरे कायमचा सोडा पण समान काम समान वेतन तरी द्या आमच्या लेकराचं भविष्य उध्वस्तच आहे ना आता मोठमोठ्या इंटरनॅशनल स्कूलमध्ये जे परमनंट लोकांचे व्यापाऱ्यांचे लेकरं शिकत आहेत तेच जर लेकरं भविष्यामध्ये कॉम्पिटिशनला आले तर जिल्हा परिषदला प्रायव्हेट संस्थेमध्ये शिकणार आमचं लेकरू काय त्याच्या कॉम्पिटिशनमध्ये उभा टाकणार आहे सांगा मला ते लेकर सीबीएसई मध्ये शिक्षण घेतात आमचे लेकर प्रायव्हेट संस्थेमध्ये शिक्षण घेतात जिल्हा परिषदला शिक्षण घेतात असं म्हणेन जिल्हा परिषदेट संस्थेचं शिक्षण वाईट आहे पण मला सांगा एक जर सीबीएसईचं शिक्षण घेत असेल तर त्याच्या पुढे आमचे मराठी शिकणारे लेकर टिकतील का आ, आज जर शासनाने काय डिपार्टमेंटला गाड्या पुरवलेल्या आहेत त्या गाड्याचा विमा आहे पण त्या कर्मचाऱ्याचा विमा आहे जर ऍक्सिडेंट झाला तर त्या गाडीचे पैसे शासनाला विमा कंपनी देईल पण जो कर्मचारी मरणार आहे त्याला पैसा नाही नानू कंपावर त्याच्या घरच्याला नोकरी नाही तर या व्हिडिओ तर या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगणं आहे की आमच्या कर्मचाऱ्यांचं दुःख शासनाने लक्षात घ्यावं हो। काम तर आम्ही तेच करीत आहेत तुम्हाला सांगतो आरोग्यामध्ये सॉफ्टवेअर इंजिनियरला सुद्धा एवढे काम नसतील तेवढे ऑनलाईनचे काम आहेत आणि फिजिकली वर्क करून ऑनलाईन वर्क करायचंय आता सांगा आज आमच्या आरोग्य विभागात लातूर जिल्ह्यापुरतं बोलतो मी तर जवळपास साठ ते सत्तर टक्के लोकांना बी पी शुगर आहे पन्नास टक्क्याच्या वर लोक पन्ना चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या वरचे आहेत परमनंट जरी झालं तर त्यांना लाभ किती मिळणार आहे दहा वर्ष पण तेवढं तर द्या जाता जाता कित्येक कर्मचारी आमचे काही कारण असतो त्यांना कामाहून काढून टाकलं हेच जर कर्मचारी परमनंट असते तर त्यांना कोणी हात लावला नसता आमचं भविष्य सिक्युअर करावं आम्ही एवढ्या वीस वीस वर्ष सेवा दिल्यात तुटपुंज्या पगारीवर त्याचं शासनाने लक्ष घ्यावं गांभीर्याने ही बाब लक्षात घेता आमच्या मागण्या तुम्ही पूर्ण कराव्या ही या शासनाला हात जोडून नम्रतेची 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 विनंती आहे शासन आम्हाला आमच्या लेकराबाळांना न्याय द्या एवढीच तुमच्याकडून कोण अपेक्षा आहे आणि जीव घ्यायला हरकत नाही आम्ही काम बंद आंदोलन मागे घेणार नाही किती दिवस जी आर निघून सतरा महिने झालं अजून आम्ही इथंच खितपत पडलेले आहेत हा तर शासनाला हात जोडून विनंती आहे आमच्या मागण्या पूर्ण कराव्या अन्यथा आम्ही असंच राहू आमचे लेकर उपाशी मोरूजा काय हरकत नाही पण आम्ही आंदोलन सोडणार नाहीत धन्यवाद सर सर गेले एकवीस वर्ष झालं आम्ही कंत्राटी पदावर कामाला आहेत चार पाच हजारावर जॉईन झालेले लोक आता कुठं वीस हजारावर आहेत मला सांगा वीस हजारामध्ये काय येतंय गोड तेल वीस वर्षापूर्वी चाळीस रुपये किलो होतं आज करडीचं गोड तेल साडेतीनशे रुपये किलो आहे आज सुद्धा आम्ही आमच्या घरी पाम तेल खाता एकशे दहा रुपयाचा पुडा मला सांगा पाम तेल हृदयाला हानिकारक आहे पण आणायचे कुठून पैसे ज्या वेळेस हृदयविकार होईल अटॅक होईल आम्ही मरून जाऊ पुन्हा आमच्या घरातलेला दुसऱ्याला अटॅक येईल काय आम्हाला हरकत नाही आमची अवकातच नाही करडीचं तेल विकत घेऊन खायचे आ लाखवाल्याला बी गोड तेल तेवढ्यालाच पगार आहे ज्याला लाख रुपये पगार आहे त्याला बी गोड तेल एकशे तीनशे पन्नास रुपये किलो आहे आम्हाला बी तेवढंच आहे आम्हाला फायदा काय शासनाची गुलामी करून ह्या स्वतंत्र भारतामध्ये गुलामीची फळी म्हणजे कंत्राटी कर्मचारी आहे बस कर्मचारी महाराष्ट्रामध्ये या संपामध्ये तेहतीस हजारा पेक्षा जास्त कर्मचारी संपत आहे जर तेतीस हजार कर्मचाऱ्याचा जर विचार केला प्रत्येकाच्या घरी चार पाच लोक त्या नोकरीवर कंत्राटी नोकरीवर अवलंबून आहेत तेवढ्याचा परिवार आज टेन्शन मध्ये जवळपास दोन लाख लोकांचे परिवार उघड्यावर आहेत तरी सुद्धा शासनाला आम का आमची किव येत नसल आम्ही काय काम करीत नाहीत का आणि आम आमच्यावर जे जाच काठी आहेत की यांना पाच टक्के जर इन्क्रीमेंट वाढवायचं असेल तर यांना एक्सलेंट पाहिजे एक्सलेंट म्हणजे अरे कामच करायला वीस वीस वर्षापासून तेच काम करायला म्हणजे काम आमचं एक्सलेंट नाही का तुम्हाला वाटलं म्हणून तुम्ही काय करताल अरे तुम्हाला, करता तुम्हाला वीस दोन लाख अडीच लाख तीन लाख पगार आहे तर आमच्या वर्षाची बी पगार नाही त्याच्यात खायचं काय आणि वाचवायचं काय